होय, तीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे आणि परत बँकेतनं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज काढता येणार आहे, म्हणजे सहा लाख रुपयापेक्षा जास्त पैशाचा विषय आहे. शेतकरी मित्रांनो, karjmafi होणार आहे, ती कशी होणार आहे चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय, परंतु ते आश्वासन सरकारच्या अक्षरशः नाकी नऊ आलंय. सरकारच्या नाकामध्ये त्या आश्वासनानं दम करून सोडलेला आहे. काल अजित पवार यांचं भाषण शेतकऱ्यांनी बंद पाडलं आणि पक्षाच्या कार्यक्रमात असताना पक्षाविषयी बोलण्याऐवजी अजित पवारांना कर्जमाफीवर स्पष्टीकरण द्यावं लागलं. आणि एवढंच नव्हे तर दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री यांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी गोंधळ घातला आणि त्यांचा कार्यक्रम बंद पाडला. त्यांना थेट विचारलं की बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज कशा पद्धतीने वितरित झालं सांगा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दमडी नाही, तुम्ही आकडे फुगू फुगू बोंबलत बसलाय, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार, शेतकऱ्यांना karjmafi कधी मिळणार? याच्यामुळं प्रत्येक मंत्री हा कार्यक्रम घ्यायला घाबरत सुटलेला आहे. आणि थेट अजित पवारांनी सांगितलंय की मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार आहे. त्यांनी परत एकदा सांगितलंय की मुख्यमंत्री म्हणाले देऊ, आता आम्ही हा विषय ऐरणीवर घेतो आहोत. आता तुम्ही म्हणसाल एवढ्या दोन अपडेट का karjmafi मिळणार आहे का, किंवा तीन लाख रुपये कर्जमाफ कसं होणार आहे, त्या विषयाकडे यायचं म्हटलं तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा त्याला दूध पाजत नाही. त्याच्यामुळे तुमच्या मागणीमध्ये जर दम नसेल तर तुम्हाला karjmafi मिळूच शकत नाही. परंतु यासाठी एक आंदोलन उभं होणं गरजेचं आहे. आंदोलन उभं झाल्याशिवाय शेतकरी एकत्र येणार नाही आणि शेतकरी एकत्र आले नाही तर त्यांची ताकद दिसणार नाही आणि त्यांची ताकद दिसली नाही तर सरकारला वाटणार नाही की यांच्या मागणीमध्ये गंभीर गांभीर्य आहे. मग ते सगळं जर वाटायचं असेल तर भूतो न भविष्यते नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबरला आंदोलन उभं होतंय, त्या आंदोलनामध्ये लाखो शेतकरी सहभागी होत आहेत. तुम्ही जर त्याच्यामध्ये आले तर ते आंदोलन काय एका दिवसाचं नाही, ते आंदोलन काय नुसता मोर्चा नाही, ते आंदोलन काय नुसता उपोषण नाही, तर त्या आंदोलनाच्या माध्यमातून जोपर्यंत पंजाबच्या बॉर्डरवर शेतकऱ्यांचं दिल्लीच्या सीमेवर त्या ठिकाणी जसं आंदोलन झालं होतं तशा पद्धतीनं लाखो शेतकरी एका ठिकाणी जमलेत. जोपर्यंत सरकार कर्जमाफीचा निर्णय घेणार नाही, कमीत कमी तीन लाख रुपये आणि जास्तीत जास्त सरसकट karjmafi सरकारनं करावी ही त्याच्यामध्ये मागणी आहे. शेतकऱ्यांच्या नाफेडपासनं तर इतर सगळ्या संदर्भातल्या ज्या ज्या मागण्या, ज्या ज्या आश्वासनं दिले होते त्या सगळ्या मागण्या त्याच्यामध्ये आहे. पण प्रमुख मागणी आहे कर्जमाफीची, कर्जमुक्तीची, आणि ती जर घ्यायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जर आले तर घी में शक्कर हो जाएगा, बाकी किसान लोग तो साथ में है, तुम आए तो एक बडा लढा होगा, एक खूप मोठं वादळ आपलं तयार होईल. सन्माननीय bacchu kadu त्या ठिकाणी लाखो शेतकऱ्यांना घेऊन उद्या ते निघतायत, अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी पोहोचतायत आणि आपण चार पाच दिवस त्याच ठिकाणी असणार आहोत. आता काही लोक अफवा पसरवतील की पाऊस आहे, पाऊस अठ्ठावीसला संध्याकाळी काहीच नसेल. सत्तावीसला संध्याकाळीच पाऊस निघून जाणार आहे. अठ्ठावीस एकोणतीस पासून थंडीला आणि उन्हाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पावसाची काळजी करू नका. ज्या पद्धतीनं पंढरीच्या वारीला जातात त्या पद्धतीनं आपलं गाठोडं घेऊन चटणी भाकर घेऊन आपण नागपूरला आलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो, हे आंदोलन कसल्याही पद्धतीनं दडपल्या जाणार नाही, हे आंदोलन मॅनेज होणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये karjmafi होणार नाही, karjmafi सरकार निर्णय घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही. इतर अनेक गोष्टी झाल्या, रायटिंग मध्ये दिलं, अमुक झालं टमुक झालं, त्याच्याशी आम्हाला काही मतलब नाहीये. थेट सांगा किती हजार कोटीची karjmafi करताय, किती लाखापर्यंत karjmafi करताय, त्याची अंमलबजावणी कधी सुरू करताय, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. कारण की आता शेतकरी शेकड्यांमध्ये नाहीत, हजारोंमध्ये नाहीत, तर लाखोमध्ये नागपूरला एकवटत आहेत. पश्चिम महाराष्ट्रापासून खानदेशापर्यंत, मराठवाड्यापासून विदर्भापर्यंत संपूर्ण शेतकरी नागपूरला येत आहेत. तुम्हाला यायलाच लागतंय. तुम्हाला मी आव्हान करतो, उठ मर्दा उठ, आवळून घे मूठ आणि हान या सरकारच्या टाळक्यात पायामधला बूट. त्यांना लाडक्या बहिणीला द्यायला पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर असतील तर शेतकऱ्यांसाठी पस्तीस चाळीस हजार कोटी का नको? तुमच्या धोरणामुळे त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही, म्हणून शेतकऱ्यावरचं कर्ज हे सरकारचं पाप आहे आणि सरकारचं पाप धुवायला शेतकरी रिकामा नाही. ही पहिली भूमिका. दुसरी म्हणजे काय की शेकडो आणि हजारोमध्ये जे कर्मचारी असतात ते एखादी मागणी मान्य करतात किंवा लावून धरतात, आंदोलन करतात, सगळे नेते त्यांना भेटी देतात, मुख्यमंत्री ऐकतात आणि त्यांच्या मागण्या मान्य होतात. मग लाखांमध्ये शेतकरी आहे, ते लाखांमधले शेतकरी एकत्र येऊन एक karjmafi घेऊ शकत नाहीत का? म्हणून नागपूरला या, तीन लाखापर्यंत karjmafi घ्या आणि परत बँकेतलं कर्ज काढा आणि जबरदस्त जगा. म्हणून तुम्हाला यावं लागेल, लढा बुलंद करावा लागेल. वाडा विरुद्ध गावगाडा आणि प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित अशा पद्धतीचा हा लढा आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर पासून परसोडी वर्धा रोड कापूस संशोधन केंद्राच्या बाजूचं मैदान, जामठा, जिल्हा नागपूर. जामठा म्हणजे क्रिकेट स्टेडियम आहे तिथं, बरं का. सगळ्यांनी तिथे यायचंय. आव्हान करतोय, तुम्ही येणार का आणि शेजारच्या दहा पंधरा लोकांना घेऊन येणार का हे जरा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.